आषाढी एकादशी निमित्त नेरूळ सेक्टर 2 मधील शिरवणे विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या वतीने वृक्षदिंडी आणि पांडुरंग दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन, स्वच्छता इत्यादींबाबत सामाजिक संदेश देत जनजागृती केली. आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी राज्यभरातून लाखो वारकरी तसेच भाविक भक्त पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूरला जातात. शालेय विद्यार्थ्यांना देखील आपल्या संस्कृतीची माहिती व्हावी तसेच त्यांच्या माध्यमातून संस्कृती जपली जावी यासाठी दरवर्षी दिंडीचा सोहळा काढण्यात येतो. शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या हस्ते शालेय मैदान परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका भाग्यश्री चौधरी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली, जरी बाप.